कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. चिंतनी हे चिंतनाचे चिंतनीय पीठ आहे. अचिंत्याचा शोध घेण्या चिंतनी ही वाट आहे. विचाराच्या मंथनाला कृतीची ही जोड व्हावी, माणसाच्या माणसाला माणसाची चाड व्हावी. चिंतनीच्या व्यासपीठी प्रीतीची पहाट आहे. अचिंत्याचा शोध घेण्या चिंतनी ही वाट आहे. गेल्या 27 वर्षापासून हा महाप्रवास महाचिंतनीचा होतो आहे. हे 28वं वर्ष. या 28व्या वर्षाच्या महाचिंतनी महापर्वाच्या निमित्तानं या ठिकाणी या चिंतनीचे अध्यक्ष सदानंदजी मोरे साहेब यांचा संदेश आलेला आहे. ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांचा संदेश आलेला आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे उद्घाटक हरिभाऊ दादा वेरुळकर मोजरी, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय आपल्या जालना जिल्ह्याचे लाडके आमदार अर्जुनराव दादा खोतकर, मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय कापूसतळणीकर बाबा आणि सर्वच आदरणीय मंडळी, चिंतनी परिवार, या चिंतनीवर परिणाम करणारा चिंतनीचा जो साधक, येथे उपस्थित असलेले सर्वच संत महंत, तपस्विनी माता भगिनी आणि चिंतनीवर प्रेम करणारी सर्वच चिंतनीचा तो परिवार, चिंतक, हा 28व्या वर्षाला आपण जालना जिल्ह्यामध्ये इथे आलेलो आहोत. गेल्या 28 वर्षापूर्वी टाकलेलं हे पहिलं पाऊल बाबांनी प्रचार क्षेत्रामध्ये बाबांनी जे काम केलं सुरुवातीला ते अतुलनीय होतं, अवर्णनीय होतं. विद्यार्थ्यांच्या शाळेची निर्मिती केली, कीर्तन विद्यालय निर्माण केलं, त्याच्यामध्ये शेकडो कीर्तनकार निर्माण केले आणि त्यानंतर या सर्व प्रचार संघाला एकत्रित घेऊन हा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काय करायला पाहिजे हा विचार घेऊन बाबांनी या चिंतनीला जन्म दिला. जालना जिल्ह्यामधलं छोटंसं गाव, ज्या गावामध्ये पहिली लघुचिंतनी झाली ते गाव म्हणजे श्री क्षेत्र काजळा. त्या क्षणाचा मी साक्षीदार आहे. त्या दिवशी त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाला आणि 4 तासाचं प्रबोधन सकाळी 9 ते 11 आणि दुपारी 3 ते 5 मधल्या काळामध्ये वनभोजन, प्रत्येकाने आणलेली शिदोरी आणि सर्वांनी ती शिदोरी तो गोपालकाला खाल्ला, सर्वांना आनंद झाला. आणि बाबांना एक असं सुंदर प्रचाराचं सूत्र सापडलं की अनेक लोकांना एकत्रित करून आपल्याला हा कार्यक्रम घेता येतो, घेऊ शकतो आपण. आणि मग बाबांनी अविरत परिश्रम केला. 1 वर्ष दर 15 दिवसाला एक चिंतनी व्हायची, ज्याला लघुचिंतनी असं नाव बाबांनी दिलं. आणि ती चिंतनी प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये तिथल्या लोकांना बिना खर्ची, कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावरती दडपण न आणता त्यांना सांगायचं की तुम्ही फक्त आम्हाला एखादा माईक उपलब्ध करून द्या आणि पिण्यासाठी पाण्याची सोय आम्हाला द्या, बस आम्हाला काही गरज नाही, ना स्टेज ना काही, फक्त एक माईक असला की आम्ही लोकांना अगदी फुकट ज्ञान देण्याचं काम करतो. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं सूत्र बाबांनी सांगायला सुरुवात केली. सकाळी 9 ते 11 2 तास श्रीमद भगवद्गीतेचा श्लोक बाबा सांगायचे आणि श्लोकाची उकल करून द्यायचे. लोक मंत्रमुग्ध व्हायचे, हसायचे, रडायचे. इतकं सोप्या पद्धतीनं तत्वज्ञान सांगायला बाबांनी सुरुवात केली. आणि मग दुपारी सर्वज्ञांचं सूत्र बाबा सांगत होते. हे सगळं सांगत असताना लोकांना सूत्राची ओळख व्हायला लागली आणि सूत्र वेगळ्या अंगाने लोकांच्या गळी उतरायला लागलं. जनमानसामध्ये ही प्रचार पद्धती बाबांनी 1 वर्षामध्ये इतकी रूढ केली की जालना आणि संभाजीनगर जिल्हा दोन्ही जिल्हे बाबांनी पिंजून काढले, अगदी पिंजून काढले. आणि मग 1 वर्ष पूर्ण व्हायला आलं. 9 तारीख 97 साल या साली काजळ्याला पहिली लघुचिंतनी झाली. आणि मग त्याचं 1 वर्षाची पूर्तता होत असताना बाबांना अशी कल्पना आली, या सर्व लोकांना ज्या ज्या गावी आपण ही लघुचिंतनी घेतली होती त्या सर्व चिंतकांना एका चिंतनीमध्ये बोलवायला पाहिजे आणि म्हणून ही महाचिंतनी असं म्हणून त्याला नाव देण्यात आलं. आणि पहिली महाचिंतनी ही बाबांनी पैठण, श्री क्षेत्र पैठण इथे घेतली. आणि त्या पहिल्या महाचिंतनीला सर्व या दोन्ही जिल्ह्यातली सर्व साधक मंडळी, चिंतनीचा परिवार तिथे आला. मग हे सूत्र ऐकण्यासाठी आजही इथेही जी मंडळी उपस्थित आहे, केवळ महानुभाव पंथाची नाही आहे तर वारकरी संप्रदायाची मंडळीसुद्धा याला जोडल्या गेलेली आहे. आणि हा प्रवास 28 वर्ष आज पूर्ण होत आहेत. म्हणजे पहिली चिंतनी ही पैठणला झाली, दुसरी डोमेग्राम, तिसरी धुळे, चौथी वरझडी, पाचवी रुद्धपूर, सहावी जाळीचा देव, सातवी फलटण, आठवी मकरधोकडा, नववी पांचाळेश्वर, त्यानंतर जयपूर, त्यानंतर नाशिक, त्यानंतर माहूर, चांगदेव हरताळा, पोहिसा देव, निपाणी, बोरखेडी, करंभाड, करमाड, नेवासा, गोवर्धन, नाशिक, परभणी, द्वारिका, पाथरे, नळवंडे धरणात सुद्धा कीर्तन चिंतनी झालेली आहे. आणि त्यानंतर लाडगावला चिंतनी झाली आणि मागच्या वर्षी लिंगमपल्ली आंध्र प्रदेश इथे सुद्धा चिंतनी झाली. म्हणजे चिंतनी गुजरातमध्ये गेली, चिंतनी आंध्र प्रदेशमध्ये तेलंगणात गेली सॉरी, आणि चिंतनी ही उत्तर प्रदेशामध्ये गेली. तीन राज्यामध्ये म्हणजे आमचा महाराष्ट्र सोडून तीन राज्यामध्ये चिंतनी गेलेली आहे. हे चिंतनीचं 28वावं वर्ष आणि या 28 वर्षाच्या प्रदीर्घ प्रवासामध्ये बाबांना अनेक खडतर असे अनुभव आले, परंतु चांगलेही अनुभव आले आणि त्या सर्व गोष्टीचा मी एक साक्षीदार आहे. बाबांच्या या कार्याला आज 28 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 28व्या वर्षाच्या या चिंतणीमध्ये या ठिकाणी आपण सर्व एकत्रित झालात. सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. या चिंतनीचा चिंतक चिंतेला आकळीत या ठिकाणी सदाचाराचं आचरण करत करत, सद्विचाराचं वर्तन करत करत आपल्या जालना जिल्ह्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. श्री चक्रधरांची मुक्तीची चाड तेणे मुंगी विरुण चिंतावे हा विचार श्री गुरूंनी आपल्या वाणीतून जनसामान्यापर्यंत पोहोचवला आणि आम्हालाही पोहोचवण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं. त्यासाठी हा विचार पोहोचवण्यासाठी आपण सर्व वचनबद्ध होऊया. दंडवत प्रणाम.
विनय साहनी या ठिकाणी आलेले आहेत.